चला तर मग मंडळी, आज मी तुमच्यासाठी अशी रेसिपी घेऊन आलेली आहे जी बाहेरून दिसायला इतकी सुंदर आहे, त्याहीपेक्षा चविष्ट आणि सुंदर आतमधून आहे. आपण बनवणार आहे एक सरप्राईज मिठाई. ही मिठाई दिसायला एखाद्या पेढ्यासारखी किंवा लाडूसारखी दिसेल, पण कापल्यावर त्यातून जे निघेल ते बघून तुमचे पाहुणे नक्कीच खुश होतील. या सरप्राईज मिठाईला नाव काय द्यायचे कमेंटमध्ये नक्की सांगा. एक वेळा खाल्ली तर पुन्हा पुन्हा खायची इच्छा होणार अशी ही सोपी झटपट तयार होणारी मिठाईची रेसिपी आहे. वेळ न घालवता चला सुरुवात करूया रेसिपीला. सगळ्यात आधी मी 1 किलो इतकी ताजी गाजर घेतलेली आहे. ही गाजर स्वच्छ धुतली आणि छिल्लीने छान छिलून घेतलेली आहे. याप्रमाणे सर्व गाजर छिलून प्लेटीमध्ये काढून ठेवली. नैसर्गिक लाल कलर येण्यासाठी मी या ठिकाणी एक बीट वापरणार आहे. बीट फक्त एकच असावा, एक बीट 1 किलोसाठी पुरेसा आहे. एका बीटची वरची साल काढून बारीक बारीक काप करून घेतले आणि मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून छान बारीक करून घेतले. तयार केलेले बारीक मिश्रण चाळणीच्या साहाय्याने गाळून घेतले. तयार बारीक केलेल्या मिश्रणामधून अर्धी वाटी इतके प्रमाण ज्यूसचे निघणार आहे. शरीरामध्ये रक्ताचे प्रमाण कमी असल्यास बीटरूटचा ज्यूस पिणे खूप महत्त्वाचे आहे. कोणाकोणाला बीटरूटचा ज्यूस किंवा बीटरूट खायला आवडते कमेंटमध्ये नक्की सांगा. या ठिकाणी मी छिलून ठेवलेले गाजर छान कापून घेतलेले आहे. गाजर छान पातळ पातळच कापावा. जोपर्यंत गाजर बाजारामध्ये मिळतात तोपर्यंत खाल्ले तरीही चालेल, आरोग्यासाठी खूप चांगले असतात. या ठिकाणी मी एक मिक्सरचे पॉट वापरलेले आहे. या पॉटमध्ये थोडे थोडे करत गाजराचे काप टाकून घेतलेले आहे. झाकण लावून छान असा बारीक पेस्ट तयार केलेला आहे. तुम्हाला असा प्रश्न पडलाच असणार, गाजर खिसले तर चव किती छान येणार, पण या मिठाईमध्ये गाजर खिसले तरीही मॅश करावे लागतात. गाजर खिसून हलवाच खूप छान लागत असतो. आपल्या चॅनलवर हलव्याची रेसिपी आहे, जाऊन बघू शकता. हे सर्व मिश्रण थोडं थोडं करून छान मिक्सरला फिरवून घ्यावे. हाताची मेहनत आणि वेळ पण वाचणार. सोपी आणि झटपट तयार होणारी गाजराचा खीस या पद्धतीने जर बनवली तर आपली स्पेशल मिठाई जबरदस्त होणार. खाणारही म्हणणार एक अजून द्या. गरम पॅनमध्ये 1 चमच तूप वापरलेले आहे. त्यामध्ये मिक्सरला फिरवलेला सर्व गाजराचा पेस्ट थोडा थोडा करून टाकून देऊ. बऱ्याच जणी गाजराची रेसिपी बनवायला कंटाळा करतात, कारण गाजर खिसून हात दुखून येतो त्यामुळे. पण माझी आजची टिप लक्षात ठेवा, गाजर मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे एकसारखं टेक्स्चर येते आणि ही मिठाईची रेसिपी तोंडात टाकताच विरघळते. एकसारखे परतत राहावे जेणेकरून बुडाला लागणार नाही. सोपी आणि झटपट तयार होणारी रेसिपी आहे. थोडी मेहनत आहे पण खाणारेही तुमची कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मी टेक्स्चर आणि स्वाद बदलविण्यासाठी 1 वाटी दूध वापरलेले आहे. दूध या ठिकाणी फ्रेश आणि मलईदार दूध वापरलेले आहे. दूध टाकल्यानंतर एकसारखे छान परतून घ्यावे.
नंतर यामध्ये विलायची आणि जायफळ टाकावा. सुगंध इतका येणार की घरसुद्धा सुगंधाने भरेल. या ठिकाणी मी गोड होण्यासाठी एक वाटी खडी साखर वापरलेली आहे. तुमच्याकडे जी साखर अवेलेबल असेल ते वापरू शकता, पण खडी साखर आरोग्यदायी आहे. साखर टाकून छान एकजीव मिक्स करावे, जेणेकरून थोडा पाक सुटणार. यामध्ये मी आधी काढून ठेवलेला बीटरूटचा ज्यूस टाकलेला आहे. बघा मंडळी, मी यामध्ये कोणताही कृत्रिम रंग वापरलेला नाही. बीटचा ज्यूस टाकल्यामुळे याला जो नैसर्गिक लाल रंग आलेला आहे तो बघून खूपच खाण्याची इच्छा होत आहे. आरोग्यासाठी बीट किती चांगला आहे हे आपल्याला माहीतच आहे. यामध्ये थोडे तूप टाकलेले आहे. तूप टाकल्यामुळे मिठाईची रेसिपी थोडी चमकदार होते. आता वळूया आतमध्ये असलेलं तो गुपित, म्हणजेच मिठाईच्या आतमधल्या हिरोकडेच. मी या ठिकाणी एक वाटी काजू आणि एक वाटी बदाम घेतलेली आहे. सोबतच थोडी खडी साखर घेतलेली आहे. मिक्सरचे झाकण लावून छान बारीक करून घेऊ. छान असे बारीक करून घ्यावे. सर्व मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता या ठिकाणी प्लेटमध्ये काढलेल्या मिश्रणाचे छान छोटे छोटे लाडू बांधून घेतले. हे मिश्रण डायरेक्ट टाकता येणार नाही, यासाठी याचे छोटे छोटे लाडू बांधून घ्यावे लागणार आहे. लहान मुले काजू बदाम खायला नाक मुरडतात, पण ही मिठाई पाहून लहान मुले अगदी उत्सुकतेने खाणार. केव्हाही बनवा, लहान मुलाला अगदी आवडेल अशी ही झटपट तयार होणारी मिठाई आहे. मुलाच्या तब्येतीसाठी एकदम योग्य. मुले गाजर बीट सोबत ड्रायफ्रूट सुद्धा खाऊ शकणार, इतकी जबरदस्त रेसिपी होणार आहे. हे मिश्रण 10 ते 15 मिनिटं थंड करूनच मी घेतलेले आहे. सुरुवातीला छान हाताला तूप लावून घ्यावे, जेणेकरून हाताला चिपकणार नाही. नंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एक छोटा गोळा घेऊन वाटीचा आकार करून त्याच्या मधोमध एक लाडू टाकून गोल असा लाडू बांधून घ्यावा. हे लाडू जेव्हा आपण गाजराच्या मिश्रणात भरतो आणि मिठाई कापतो तेव्हा जे टेक्स्चर दिसतं ना, ते बघून कोणाचंही मन भरून येणार. ही मिठाई फ्रीजमध्ये ठेवून 8 ते 10 दिवस सहज टिकून राहणार. दोन्ही हाताने फिरवून चमकदार असे छान लाडू बांधून घेतले. याप्रमाणे मी सर्व लाडू बनवून घेतलेले आहे. जेव्हा मी ही मिठाई कापली ना, तेव्हा मला इतका आनंद झाला की काय सांगू. ही मिठाई तुम्ही 8 ते 10 दिवस फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकता. मुलासाठी तर हेल्दी टॉनिकच आहे. तर मंडळी, आजची ही शाही सरप्राईज रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू.